10,000 रुपये उसनवारीसाठी मित्राने केला मित्राचा खून. दारू पित असताना जिवलग मित्राचा केला घात. मैत्री झाली की अडीअडचणीला धावून जाणे मित्रांचे कर्तव्यच बनते. त्यातही समव्यसनी मित्र असतील तर त्यांच्यात जरा जास्तच कर्तव्य तत्परता असते. कसलाही विचार न करता ते मित्राला मदत करतात. त्यात मग उदार उसनवारी येते. मदत घेताना आभार मानणारा मित्र पैसे परत देताना मात्र टाळाटाळ करू लागतो. तेव्हा वादाची ठिणगी पडल्याशिवाय राहत नाही. व्यसनी माणसाला मुळातच पैसा पुरत नाही. देणे भागवण्यासाठी हातात काही उरत नाही. परिणामी उसनवारीतून मित्रांच्या मध्ये पेटलेल्या वादातून एखादा गुन्हा घडतो. अनेक मित्रांच्या मध्ये खुनासारख्या गंभीर घटना घडलेल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातही याच पद्धतीने उसनवारीतून मित्रानेच मित्राचा खून केल्याची घटना घडलेली आहे. या दुर्दैवी घटनेचा सविस्तर वृत्तांत पाहण्याअगोदर जर तुम्ही ह्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यात असणाऱ्या खर्डी गावात संतोष चव्हाण नावाचा 40 वर्षाचा विवाहित तरुण राहतो. तो गावातीलच एका सलून दुकानात कामाला आहे. तिथे मिळणाऱ्या तुटपुंच्या पगारात तो आपला संसार चालवतो. संतोषला दारू पिण्याचेही व्यसन होते. त्या कारणाने त्याची अनेकांशी मैत्री झाली होती. आपले दुकानातील काम आटोपले की तो नेहमी घरी येत असे. पण शुक्रवार दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी तो घरी आला नाही. आपला पती अजून का घरी आला नाही म्हणून संतोषची पत्नी स्वाती काळजीत पडली. त्यांना इतका वेळ होत नाही असे मनाशी म्हणत ती आत बाहेर करत होती. शेवटी तिने संतोष काम करत होता त्या सलूनच्या दुकानाचा मालकाला तिने फोन लावला. मालक, आमचे हे अजून कसे घरी आले नाहीत? दुकानात आहेत का ते? तेव्हा मालक म्हणाला, नाही हो वहिनी, तो दुपारीच त्याचा मित्र गोविंद शिंदे याच्याबरोबर बाहेर गेला आहे. त्यानंतर तो दुकानात आलाच नाही. त्या दिवशी स्वातीने संतोषची वाट पाहिली. निदान सकाळी तरी तो परत येईल असा विचार करून ती झोपी गेली. दुसऱ्या दिवशीही तो आला नाही म्हणून तिने गोविंद शिंदे याला फोन केला आणि आपल्या पतीबद्दल विचारले असता गोविंद म्हणाला, अहो वहिनी, काल तो माझ्याबरोबर होता पण नंतर तो निघून गेला, असे म्हणत त्याने फोन ठेवून दिला. आता स्वातीला जास्तच काळजी वाटू लागली होती. तिने पुन्हा एकदा गोविंद शिंदेला फोन करण्याचा प्रयत्न केला. तिला संतोष नेमका कुठे गेला असेल याबद्दल त्याच्याकडे विचारायचे होते, पण गोविंदकडून फोन कट होत होता. फोनचाच काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून तिने पुन्हा त्याला काही फोन केला नाही. ती आपल्या नवऱ्याची वाट पाहू लागली. आता ती खरोखरच रडकुंडीला आली होती. आपला नवरा असा अचानक न सांगता कुठे गेला असेल याचा ती विचार करत असतानाच दारात पोलीस आलेले तिला दिसले आणि तिच्या काळजात धस्स झाले.
ती घाबरी घुबरी दारातच आली. रडकुंडीला येत तिनेच विचारले, काय झालं हो? पोलिसांनाही त्या महिलेची अवस्था समजून आली होती. तिचा तो रडकुंडीला आलेला चेहरा पाहून पोलिसांनाही क्षणभर काय बोलावे हे सुचेनासे झाले होते. पण कर्तव्य श्रेष्ठ म्हणत त्यांनी ती धक्कादायक आणि दुःखद बातमी स्वाती चव्हाण हिला सांगितली. रविवार दिनांक 19 जानेवारी 2025चा दिवस, सकाळची वेळ. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात असणाऱ्या कमलापूर गावातील एका शेतकऱ्याच्या आंब्याच्या बागेत एक मृतदेह आढळून आला होता. सकाळी सकाळी तो शेतकरी आपल्या आंब्याच्या बागेत पाहणी करत असताना एका झाडाखाली एक 40 वर्षे वयाचा तरुण मृतावस्थेत पडलेला त्याला दिसून आला. त्या मृतदेहाची अवस्था पाहताच हा खुनाचा प्रकार असल्याचे त्याच्या लक्षात येत होते. त्यामुळे त्या शेतकऱ्याने गावच्या पोलीस पाटलांना या घटनेची माहिती दिली. पोलीस पाटील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेहाची पाहणी केली. हा तरुण आपल्या गावातील दिसत नाही आणि हा खुनाचा प्रकार आहे असा संशय आल्याने त्यांनी याची माहिती सांगोला पोलीस ठाण्याला कळवली. ही माहिती मिळताच पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जगताप आणि इतर सहकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेहाची पाहणी केली. त्या व्यक्तीच्या गळ्यावर व्रण आढळून आले. गळा आवळून खून केला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी खिशात कागदपत्रे मिळतात का याची पाहणी केली. तेव्हा खिशातील एका कागदावर संतोष चव्हाण, वय वर्ष 40, राहणार खर्डी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर असे लिहिल्याचे दिसून आले. त्यावरून पोलीस संतोषच्या घराचा पत्ता शोधत खर्डी गावात दाखल झाले आणि संतोषच्या घरासमोर उभे राहिले. पोलीस आल्याचे संतोषच्या पत्नीने पाहिले आणि ती घाबरी घुबरीच बाहेर आली आणि तिने काय झालं असं विचारताच पोलीस म्हणाले, संतोष कुठे आहे? तेव्हा ती म्हणाली, साहेब, गेल्या 2 दिवसापासून ते घरीच आले नाहीत. त्यांचा मित्र गोविंद शिंदे हा त्यांना घेऊन गेला असल्याचे कळले होते. मी त्याला फोन लावला होता तेव्हा त्याने संतोष हा माझ्याबरोबर आला होता, मात्र तो लगेच माझ्यापासून गेला असे सांगितले. तिने ही माहिती सांगताच पोलिसांनी संतोषचा मृतदेह कमळापूर गावामध्ये मिळून आल्याचे सांगितले. पोलिसांच्या तोंडून संतोषच्या मृत्यूची बातमी ऐकताच स्वाती चव्हाण मटकन खालीच बसली आणि मोठमोठ्याने रडू लागली. थोडा वेळ तिला रडू दिल्यावर पोलिसांनी तिला शांत राहण्यास सांगितले. पुढील कायदेशीर सोपस्कार पार पाडावे लागतील असे सांगून आपल्याबरोबर सांगोला पोलीस ठाण्यात येण्यास सांगितले. तो मृतदेह संतोषचाच आहे का याची खात्री करण्यास सांगितले. स्वाती स्वतःला सावरत मनाशी तो मृतदेह आपल्या नवऱ्याचा नसावा असे म्हणत पोलिसांच्या बरोबर गेली. पण दुर्दैवाने तो मृतदेह संतोषचाच होता.
पोलिसांनी त्यानंतर पंचनाम्याचे सोपस्कार पार केले आणि मृतदेह विच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवून दिला. विच्छेदन अहवालात गळा आवळल्याने मृत्यू असा निष्कर्ष काढण्यात आला. त्यानंतर मृतदेह नातेवाईकाच्या ताब्यात देण्यात आला. आंब्याच्या बागेत सापडलेल्या मृतकाचा मृत्यू नैसर्गिक नसून खून असल्याचे स्पष्ट होताच पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. सर्वप्रथम त्यांनी संतोष चव्हाण याच्या पत्नीचा जबाब घेतला. याआधीही त्याने आपले पती गोविंद शिंदे या मित्राबरोबर दिनांक 17 जानेवारी 2025 रोजीच्या दुपारीच सलूनच्या दुकानातून निघून गेल्याचे तिने सांगितले होते. त्यावरून पोलिसांनी गोविंद शिंदे याला ताब्यात घेण्याचे ठरवले. इतकेच नव्हे तर स्वाती चव्हाण हिच्या जबाबामध्ये संतोषला दारू पिण्याचे व्यसन असल्याचे समजले होते. त्याचा मृतदेह कमळापूर गावातील आकाश परमिट रूम बारच्या मागे असलेल्या आंब्याच्या बागेत मिळून आला होता. त्यामुळे बारमध्ये काही धागेदोरे मिळतात का याची पाहणी करण्यासाठी पोलीस बारमध्ये गेले. तेथील CCTV फुटेजची पाहणी केली असता संतोष आणि त्याचा मित्र गोविंद शिंदे हे दोघेही दारू पीत असल्याचे दिसून आले. नंतर दोघेजण बारच्या बाहेर आल्याचे दिसल्यामुळे पोलिसांची खात्री झाली की गोविंदनेच टोकाचे पाऊल उचलले असावे. पोलिसांनी बार मालकाकडे गोविंदबाबत चौकशी केली असता असे समजून आले की गोविंद यानेच फोन पे करून बिल दिले होते. पोलिसांनी बार मालकाकडून तो नंबर घेऊन त्याचे लोकेशन पाहिले असता सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील नातेपुते गावात दिसून आले. पोलिसांची टीम नातेपुते गावात गेली. तेथील एका हॉटेलमध्ये गोविंद आढळून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याला सांगोला पोलीस ठाण्यात आणून त्याची कसून चौकशी केली असता तो ताकास तूर लागू देत नव्हता. पण पुढे पोलीस अधिकाधिक कडक होत गेल्यावर मात्र त्याने गुन्हा कबूल केला. त्यानंतर सखोल तपासासाठी पोलिसांनी गोविंद शिंदे याला न्यायालयात उभे केले. न्यायाधीशांनी त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली. सांगोला पोलीस ठाण्यात संतोष चव्हाण खून प्रकरणी गोविंद शिंदे वय वर्ष 35, राहणार मुळगाव, साईनगर, रामनगर, जालना, सध्या राहणार हॉटेल आशीर्वाद, नातेपुते, माळशिरस, जिल्हा सोलापूर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. गोविंद शिंदे हा मूळचा जालना येथील असला तरी सध्या तो सोलापूर जिल्ह्यातील नातेपुते येथे राहत होता. तेथीलच एका हॉटेलात स्वयंपाकीचे काम करून तो तेथेच राहत असे. याआधीही त्याने वेगवेगळ्या गावातील हॉटेलमध्ये काम केले आहे. काही महिन्यापूर्वी खर्डी गावातील एका हॉटेलात तो काम करत होता. सलून दुकानात दाढी करण्यासाठी तो जात होता. तेथेच त्याची संतोष चव्हाण याच्याशी ओळख झाली होती. दोघे दारू पीत असल्याने दोघांच्यामध्ये दोस्ती झाली. काही महिने खर्डी येथे काम केल्यानंतर तेथील काम सोडून तो नातेपुते येथील हॉटेल आशीर्वाद येथे काम करू लागला होता. पण संतोषला भेटण्यासाठी तो अधूनमधून खर्डी गावात येत असे. इतकी घट्ट मैत्री झाल्यावर संतोषने एके दिवशी गरज असल्याचे सांगून गोविंदकडून त्याने 10,000 रुपये उसने घेतले होते. आज उद्या तो पैसे परत करेल अशा आशेवर गोविंद बसला होता. पण संतोष पैसे देण्याचे टाळू लागला. या कारणाने गोविंद याला संतोषचा राग येऊ लागला. शुक्रवार दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी गोविंद शिंदे हा नातेपुते येथून खर्डी गावात आला. संतोष काम करत असलेल्या दुकानात तो आला. त्याला म्हणाले की चल दारू पिण्यात जाऊ. संतोषही लगेच तयार झाला. आपल्या मालकाला सांगून तो बाहेर पडला. संतोष आणि गोविंद हे दोघे गप्पा मारत मारत कमळापूर येथील आकाश परमिट रूम बारमध्ये आले. दोघेजण दारू पिऊ लागले. तेव्हा गोविंद याने संतोषकडे उसने घेतलेले पैसे मागितले असता तो वेगवेगळी कारणे सांगून पैसे देण्यास टाळू लागला. यावेळी दोघांच्या मध्ये वाद झाला. गोविंदला संतोषचा राग आला. तो संतोषला घेऊन बाहेर पडला आणि परमिट रूमच्या मागे असलेल्या शेतात गेले. तेथे गोविंद याने बुटाची लेस काढून संतोषचा गळा दाबून खून केला आणि मृतदेह तेथेच टाकून पसार झाला. आपल्यापर्यंत माग काढत पोलीस येणार नाही अशी गोविंद शिंदे याला खात्री होती, पण तसे काही झाले नाही. पोलिसांनी एक एक धागा पकडत खुन्याचा शोध लावला आणि गोविंद शिंदे याला ताब्यात घेतले. या प्रकरणाचा तपास जिल्हा पोलीस प्रमुख अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जगताप, पवनकुमार मोरे, उपनिरीक्षक विशाल वायकर, विनायक माहूरकर, हेड कॉन्स्टेबल पोपट काशीद यांनी तपास केला.